प्रभाग क्रमांक तेरामध्ये आज आपण या ठिकाणी उभे आहात. काय सांगाल मतदारांना, नेमकं कुठल्या मुद्द्यावरती आपण प्रचार यंत्रणेत जास्त फोकस करताय?
आपण आत्ता सध्या विकासाच्या मुद्द्यावर चाललेलो आहे.
बर.
अं, खा- माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दोन हजार एकोणीस पासून जे फलटण तालुक्यात विकास केलेले आहेत त्याच्या मुद्द्यावर आत्ता आपण चाललेलो आहे.
हां.
आणि जे आत्ताचे जे उमेदवार आहेत, रुपाली सस्तेताई म्हणा, हेंद्रे काकू, राहुल भैया निंबाळकर, अध्यक्षपदाचे उमेदवार शमशेरदादा नाईक निंबाळकर, यांचा मुद्दा एकच आहे, विकासाचा मुद्दा. तो विरोधकांचा मुद्दा नाही, त्यांचा फक्त एकच मुद्दा आहे दहशतीचा, आणि आपला मुद्दा विकासाचा आहे फक्त.
बर.
त्या मुद्द्यावर ही इलेक्शन चाललंय.
मला सांगा, प्रभाग क्रमांक तेरामध्ये उच्च शिक्षित अ, जे कुटुंब आहेत ते जास्त आहेत, यांचे नेमके प्रश्न काय आहेत?
त्यांचे प्रश्न फक्त रस्ता, गटारी, पाणी वेळेवर, हे फक्त त्यांचे प्रश्न आहेत, त्यांना बाकी काही नको.
आणि ते ऑलरेडी पूर्ण झाले का व्हायचं आहे अजून इकडे?
आता आपण जिथे उभे आहे तिथलेच रस्ते बघा ना तुम्ही.
बर.
आता ही विकास झालाय का तीस वर्षात काय?
बर.
मग त्यांना तीच पाहिजे ना माणसांना, रस्ते पाहिजे, लाईट वेळ पाहिजे, पाणी पाहिजे, स्वच्छता काहीच नाही इथं.
हां.
ही बघा तुम्ही काँग्रेस बघा, कधी काढले का नाही? धुळेचं साम्राज्य सगळं झालं इथं. आणि ह्याला जबाबदार कोण आहे?
निश्चितपणे आपण सांगताय त्या पद्धतीनं ही जबाबदारी गेली चार वर्ष नगरपालिकेमध्ये प्रशासक होता आणि त्या माध्यमातनं अ, फलटण तालुक्याच्या अनेक प्रश्नावरती दुर्लक्ष झाले. आज तुम्ही नगरसेवक पदाचे उमेदवार आहात. तुम्ही नगरसेवक म्हणून या प्रभागामध्ये नागरिकांच्या कोणत्या प्रश्नावरती जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करणार आहात?
आपले जे नगर म्हणजे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, बीजेपीचे म्हणा, राष्ट्रवादीचे म्हणा, ते प्रत्येकाच्या प्रश्न उतरण्यासाठी.
हां. हां.
आता काल रात्रीचा एक किस्सा आहे झालेला, अं, म्हणजे जे अमोल सस्ते आपले उमेदवार, त्यांना ते साडेबारा वाजता एक फोन आला.
हां, सांगा. हां. हां.
एक लेडीज रडत होती, त्यांच्या घरात एक पेशंट होतं.
बर.
तर अमोल सस्ते रात्री साडेबारा वाजता तिथं गेले, ॲम्ब्युलन्स बोलून त्यांना दवाखान्यात ऍडमिट केलं.
बर.
राहुल भैया होते, सगळे होते. म्हणजे असेही उमेदवार ऍक्टिव्ह आहेत तिथले चालू,
भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये तुम्ही टीमवर्क म्हणून काम करताय. रात्रीच्या साडेबारा वाजता सुद्धा आपण नागरिकांच्या मदतीसाठी धावून जात आहे. ही जी तुमची तरुण फळी आहे किंवा हे जे टीमवर्क आहे, यामुळे नागरिकांमध्ये जो विश्वास निर्माण झाला आहे त्याचं परिवर्तन मतामध्ये कसं करणार आहात आपण?
ते ऑलरेडी झालेलंच आहे. तर हे माणसांना दिसतंय ना की कुठला मेंबर कुठं आहे.
बर. हां.
तर म्हणा अमोल सस्ते म्हणा काका किंवा हेंद्रे म्हणा, राहुल भैया, हे रात्री रात्री जागे असतात फक्त ह्यातल्या ह्यांच्यासाठी, कार्यकर्ते असो, जनता असो, कुणासाठी निम्म्या रात्री धावून जाणारे माणसे.
नागरिकांचं
तर हे ऑलरेडी परिवर्तन झालंय मतात,
जनतेमध्ये, नागरिकांमध्ये ऑलरेडी परिवर्तन झालेलं आहे. फक्त आणि फक्त निवडून आल्यानंतर गुलाल उधळायचा बाकी असं तुम्ही एवढं खात्रीपूर्वक सांगताय.
ते झालेलंच आहे.
झालेलं असं आहे, फक्त एक फॉर्मॅलिटी बाकी आहे आणि ती कंप्लीट झाली की तुम्ही परत पुढची पाच वर्ष नागरिकांच्या सेवेसाठी सज्ज आहात, अशा पद्धतीचा मेसेज आपण देता. एक शेवटचा प्रश्न असा आहे तुम्हाला की फलटण नगरपालिका ही जागतिक दर्जाची व्हावी यासाठी काही विजन ठेवलं आहे का आपण?
मा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा व आता समशेर दादा जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे, त्यांच्या डोक्यात हे आधीपासूनच आहे, फलटणचा विकास म्हणा किंवा नगरपालिका उच्च लेवलला नेणं. फक्त जनतेने एक संधी द्यावी आणि जनता ह्यावेळेस ही संधी देणार आहे.
धन्यवाद, आपण आपल्या चॅनलशी बोललात, आभार आहे.